रामकृष्ण हरी. मागच्या भागात आपण ज्ञानदेवांनी सांगितल्याप्रमाणे ओंकार, गणपतीचे मूळ रूप आणि गुरुवंदन ऐकले. आता पुढे. आता अवधारा कथा गहन, जे सकळान कौतुकान जन्मस्थान, किंग अभिनव उद्यान विवेक तरुचे, ना तरी सर्व सुखांची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे, किंग परमधाम प्रकट, सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्रजाता वसौट अशेषांचे, नातरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भांडार शारदेचे. म्हणोनी हा काव्यान रावो, ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथुनी रसान झाला आवो रसाळपणाचा, तेविंची ऐका आणिक एक, येथुनी शब्द श्री सच्छास्त्रीक, आणि महाबोधीं कोमळीक दुणावली, येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. आता अथांग अशी कथा जाणीवपूर्वक ऐका, जे अनेकविध कला आणि नवलाईची जन्मभूमी आहे, किंवा ते विवेक वृक्षांचे नवोदित उद्यानवन आहे, म्हणजे पुष्पवाटिका आहे. इथे सर्वत्र नाविन्यतेने भरून विवेकाची मांडणी दिसून येते. अथवा ही कथा सर्व सुखांचे उगमस्थान आहे, जे सिद्धांतांचा महान साठा आहे, किंवा शांत, अद्भुत इत्यादी शुद्ध अशा नवरसांचा सागर आहे, अशी ही परिपूर्ण कथा आहे, किंवा साक्षात प्रकटलेले कैवल्यधाम आहे. येथूनच सर्व विद्यांना अधिष्ठान प्राप्त झाले, किंवा एकूण एक शास्त्रांच्या मांडणीला आश्रय येथूनच प्राप्त झाला. अथवा ही कथा सर्व धर्मांचे माहेर आहे, साधू सज्जनांच्या जिव्हाळ्यांचे ठिकाण आहे, शारदेच्या सौंदर्यरूपी रत्नजडित अलंकाराचे कोशागार आहे, वाङ्मयाच्या सौंदर्याला मंडित करणाऱ्या शब्द अलंकाराचे भांडार आहे. अथवा व्यासांच्या विशाल बुद्धीत प्रथम प्रकट होऊन सरस्वतीच म्हणजे वाणी या कथेच्या रूपाने त्रिभुवनात प्रकट झाली आहे. म्हणून महाभारत हे महाकाव्यांचा राजा म्हणजे ग्रंथ सम्राट आहे. येथूनच जगामध्ये प्रथम ग्रंथांची महती उभी राहिली आणि साहित्यातील रसांना रसाळपणाची प्रतिष्ठा प्राप्त झाली. तसेच आणखीही एक महत्त्वाची गोष्ट ऐका. येथून शब्दांच्या संपत्तीला खरी शास्त्रीयता आली आणि ब्रह्मज्ञानाचे काठिण्य नष्ट होऊन सुलभता द्विगुणित झाली.
येथे चातुर्य शहाणे झाले, प्रमेयाला रुची प्राप्त झाली आणि सुखाचे सौभाग्य वर्धित झाले. महाभारताच्या मांडणीबरोबर गीता आली आणि पारमार्थिक बोध जगासाठी प्रकट झाला. या अगोदर चातुर्य शब्द संसार किंवा व्यवहार चातुर्याशी निगडीत होता. गीतेमुळे मानवी जीवनाचे खरे चातुर्य कळले. आपले चातुर्य भगवंत प्राप्तीसाठी वापरणे म्हणजे चातुर्याला आलेले शहाणपण.
माधुर्यं मधुरता शृंगारीन सुरेखता रूढपण उचितां दिसे भले. एथ कळा विदपण कळा पुण्याशी प्रतापू आगळा म्हणौनी जन्मजयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगीन सुरंगतेची आगळीक गुणान सगुणपणाचे बिक बहुवस एथ. भानूचे ने तेजे धवलले जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. का सुक्षेत्रीन बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले तैसे भारतीन सुरुवाडले अर्थजात.
ज्ञानी देहधारी दिसत असला तरी अंतरात आत्मज्ञानाने परिपूर्ण असतो. कर्मयोगी कर्म भगवंत करून घेतो म्हणून करीत असतो. त्या कर्माचा त्याचा संकल्प नसतो. तेथे अहंकर्तृत्व नसते, फळाची आशा नसतेच आणि भगवंत आज्ञा करतो म्हणून कर्म करतो अशी ही भावना त्या कर्मात नसते. ही त्याची शहाणपणाची चतुराई. भक्त देखील संसारात राहून संसारिक दिसतो, पण अंतरात भगवंताचे प्रेम ओसंडून वाहत असते, पण तो ते बाहेर दिसू देत नाही. ते त्याच्या चातुर्याचे शहाणपण. प्रमेय म्हणजे ब्रह्म हा अंतरंगाने समजून घेण्याचा विषय आहे, परंतु गीतेमुळे इतर इंद्रियांना देखील ते उपभोगाचा विषय झाले आणि आत्मसुखाची रुची अनुभवायला मिळाली. इथे प्रेमे पाठही उत्तम आहे. प्रेमाला रुची आली म्हणजे मी आणि माझे यावरील स्वार्थी प्रेम जाऊन भगवंतावरील निष्काम प्रेमाची गोडी कळली. गीतेआधी मनुष्याला क्षणिक इंद्रिय सुखाची ओळख होती, परंतु गीतेने बुद्धिग्राह्य अशा शाश्वत आत्मसुखाची ओळख करून दिली. म्हणूनच सुखाचे सौभाग्य वर्धित झाले. माधुर्यात मधुरता आली. इंद्रियग्राह्य विषयांच्या गोडीने जीव भुलले होते, पण गीतेने त्या इंद्रियांना परमार्थाची गोडी लावली. विषय तो त्यांचा झाला नारायण. त्यामुळे भगवंताच्याच रूप गुणांचे, नामामृताचे आणि आत्मरसाचे माधुर्य कळले. शृंगारात सुरेखता आली. मनुष्याला देहशृंगार, सृष्टीशृंगार माहीत होता.
परंतु त्या जीवजगताच्या व्यवस्थेच्या मागे लपलेला जो व्यवस्थापक जगदीश आहे त्याची ओळख गीतेने म्हणजे ब्रह्मविद्येने करून दिली. त्यामुळे हे जीव आणि जगत अधिक शृंगारिक सुरेख दिसू लागले. त्याचबरोबर भगवंताच्या सगुण रूपाच्या शृंगाराची सुरेखताही कळून आली. पूर्वी देह आणि संसाराला दृष्टीपुढे ठेवून ऐहिक सुखाला पोषक अशा रूढी होत्या. त्याऐवजी जीवनविकास, सामाजिक स्थैर्य, आत्मोद्धार करणाऱ्या धर्म, अर्थकाम यातील उचित रूढींना, गोष्टींना गीतोपदेशामुळे उत्तम पारमार्थिक संधी आणि स्थैर्य मिळाले, महत्त्व प्राप्त झाले. पूर्वी कलेला संसार सुख प्राप्त करण्याचे साधन मानले जात असे, पण गीतेने कलेकडे पाहण्याची एक वेगळी पारमार्थिक कला शिकवली. आपल्याला साध्य असलेल्या कलेद्वारे मातापित्यांची, समाजाची, सृष्टीकी, साधू संतांची आणि ईश्वराची सेवा निष्कामतेने आणि कृतज्ञतेने करून ऋणमुक्त व्हावे. तसेच ईश्वराच्या कामात खारीचा वाटा उचलावा. अर्जुनाला स्वतः निमित्त मात्र होऊन ईश्वराच्या कार्यासाठी आपली युद्धकला वापरण्याची दृष्टी गीतोपदेशाद्वारे मिळाली. त्याचप्रमाणे पुण्याला वेगळा प्रताप करायला मिळाला. पूर्वी पुण्याची कल्पना संसार सुख आणि स्वर्गप्राप्ती इथपर्यंतच सीमित होती, पण गीतेने शुद्ध पुण्य समजावले. इतर पुण्य हे पुण्यात्मक पाप आहे, कारण ते जीवाला त्यांच्या जवळच असलेल्या माझ्यापासून दूर नेते. परंतु शुद्ध पुण्याचा प्रताप असा आगळा की ते जीवाला सर्व पापांपासून मुक्त करून मजप्रत घेऊन येते, असे भगवंत स्वतः सांगतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे जन्मजय राजा. महाभारत श्रवणाने राजाला तशी दृष्टी झाली म्हणून त्याचे दोष सहजात नष्ट झाले आणि तो मुक्त झाला. क्षणभर विचार केला तर कळते की या कथेमुळे बाह्य जगताच्या रंगरूपातील अवधान सुटून मन आत्मरंगात अधिक ते निरमते. तसेच त्रिगुणात्मक आचरण सुटून सत्वगुणात्मक सामर्थ्य वाढते. सूर्याच्या तेजाने प्रकाशित झालेले त्रैलोक्य जसे लखलखीत दिसते तसे व्यासांच्या प्रतिभेने आकलन केलेले अखिल विश्व शोभून दिसते. म्हणजे विश्वाभास जाऊन मानवास हे विश्व देव आहे असे प्रतीत होते. विश्वदेव सत्यत्वे मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू.
किंवा सुपीक शेतात बीज पेरले असता ते आपल्या शक्तीनुसार पूर्णपणे वाढून विस्तारते. त्याप्रमाणे महाभारतात सर्व भावांचा अभिप्राय आत्मउत्कर्षाला पोचला आहे. ना तरी नगरांतरी वसिजे तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. की प्रथम वयसाकाळी लावण्याची नव्हाळी प्रगटे जैशी आगळी अंगना अंगी. ना तरी उद्यानी माधवी घडे तेथ वनशोभेची खाणी उघडे आदिला पासोनी अपाडे जियापरी. नाना घनभूत सुवर्ण जैसे न्याहाळीता साधारण मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी.
तैसे व्यासोक्ती अळंकारिले, आवडे ते बरवेपण पातले, ते जाणोनी काय आश्रयिले इतिहासी. नाना पुरतिया प्रतिष्ठे लागी, सानिव धरुनी आंगी, पुराणे आख्यानरूपे जगी भारता आली. म्हणोनी महाभारती नाही, ते नोहेची लोकी तिही, येणे कारणे म्हणिपे पाही, व्यासोच्छिष्ट जगत्रय. ऐशी जगी सुरस कथा, जे जन्मभूमी परमार्था, मुनी सांगे नृपनाथा जनमेजया. जे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम परममंगलधाम अवधारिजो. आता महाभारत कमळ परागू गीताख्यू प्रसंगू जो संवादिला श्रीरंगू अर्जुनेसी किंवा नगरात वस्ती केली असता त्याला नागरी सभ्यता प्राप्त होते, तसे व्यासवचनांच्या तेजाने विश्वातील सर्व विषय जे अस्पष्ट होते ते आत्मज्ञानाच्या भूमिकेवर प्रकाशमान म्हणजे स्पष्ट झाले. किंवा जसे वयाच्या प्रथम वयसाकाळी स्त्रीच्या शरीरावर सौंदर्याची नवलाई विशेष प्रगट होते, तसे या कथेमुळे वाङ्मयातील सर्व विषय सुडौल, सुंदर, आकर्षक, अभिनव बनले. किंवा वसंत ऋतूच्या आगमनाने उपवनात त्यावेळी वनलक्ष्मीची खाण पूर्वपेक्षा काही अतुलनीय अशी प्रकट होते, म्हणजे वृक्ष, फुले, फळांच्या ऐश्वर्याने बहरतात. किंवा मूळ स्वरूपात असलेले शुद्ध सोने दिसायला साधारण दिसते, पण तेच अलंकार रूपाने आले की आपले सौंदर्य अधिकतेने प्रकट करते. त्याप्रमाणे व्यासवचनांनी मंडित झाले असता वाङ्मयास जीवनोत्कर्षासाठी लागणारा हवा तसा चांगुलपणा प्राप्त होतो. ते जाणूनच की काय, पूर्वीच्या कथानकांनी म्हणजे इतिहासांनी स्वतःच्या मांडणीसाठी भारताचा आश्रय केला, किंवा पूर्ण म्हणजे चिरप्रतिष्ठा प्राप्त व्हावी म्हणून स्वतःच्या अंगी लहानपण धारण करून जगातील पुराणे आख्यानांच्या रूपाने महाभारतात येऊन राहिली. म्हणून महाभारतात नाही ते तीनही लोकात नाहीच. या कारणास्तव जग म्हणजे निर्माण केलेले सर्व वाङ्मय व्यासांनी उष्टावून टाकले आहे असे म्हटले जाते. पहा, म्हणजे जगातील सर्व विषय व्यासांच्या मुखातून उच्चारलेले, उठवलेले आहेत असा भाव. अशी जगामधील रसाळ कथा जी मुख्य म्हणजे परमार्थाचे म्हणजे ब्रह्मविद्येचे जन्मस्थळ आहे, ती वैशंपायन ऋषी जनमेजय राजाला सांगत आहेत, जी एकमेव श्रेष्ठ, अत्यंत पवित्र, अतुलनीय आणि अंतिम म्हणजे परमकल्याणाचे ठिकाण आहे, ती कथा ऐका.
महाभारतरूपी कमळातील पराग म्हणजे हा श्रीगीता नावाचा पुण्यप्रसंग. तो भगवान श्रीकृष्णाने अर्जुनासोबत केलेला संवाद आहे. पराग तसा सूक्ष्म, परंतु पुढील बीजाचे म्हणजे निर्मितीचे कारण आहे.
ना तरी शदब्रह्माब्धी मथियला व्यासबुद्धी निवडिले निरवधी नवनीत हे. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिलेनी विवेके पद आले परिपाके आमोदासी. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहम भावे पारंगती रमिजे जेत. जे ऐकरणिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्मपर्वी संगती म्हणितली कथा. किंवा व्यास महर्षीच्या प्रज्ञेने वेदादी वाङ्मयरूप समुद्र घुसळून हे महाभारतरूपी पुरेपूर लोणी वेगळे काढले. मग ज्ञानरूप अग्नीच्या संसर्गाने विचारपूर्वक कढविल्यामुळे रवेधार म्हणजे परिपक्व होऊन गीतारूपात फळासहित म्हणजे साजूक तुपाच्या रूपात स्वादाला आले. महाभारतामध्ये व्यासांनी अत्यंत ज्ञानपूर्वक गीतेची जी मांडणी केली ते सर्व शब्द ब्रह्माचे सारांश रूपात स्वादिष्ट फळ आहे. विरक्त पुरुषांना कुठलीही इच्छा नसते, परंतु त्यांनाही काही देण्याएवढे सामर्थ्य गीतेजवळ आहे आणि ते प्राप्त करण्याची इच्छा त्या विरक्तांना होईल. साधू महंत पूर्ण अनुभवी, कुठलाच अनुभव घेण्याचे त्यांना शिल्लक नाही, तरी गीतेकडून त्यांना काही अनुभव घ्यावासा वाटेल. अहम ब्रह्मास्मी यात रमलेले, ज्यांना दुसरीकडे रमणे नाही तेही गीतेत रमल्याशिवाय राहत नाहीत. अशी आगळी वेगळी रमणीयता विश्वब्रह्म गीतेजवळ आहे. भक्तांकडून जी श्रवण केली जाते, जी त्रिभुवनात सर्वप्रथम वंदनीय आहे, ती गीता महाभारतातील भीष्म पर्वाच्या आधारे सांगण्यात येईल.
जैसे शारदीचिये चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेंचिती मने मवाळे चकोर तलगे. तियापरी श्रोता अनुभवावी हे कथा अतिहळुवारपण चित्ता आणूनिया. हे शब्देवीण संवादीजे इंद्रिया नेणता भोगीजे बोला आधी झोंबीजे प्रमेनासी. जैसे भ्रमर पराग नेती परी कमळदळे नेणती तैसी परी आहे सेविती ग्रंथी ये. का आपुला ठावो न सांडिता आलिंगी जे चंद्रू प्रगटता हा अनुराग भोगिता कुमुदिनी जाणे. हो, हिला भगवद्गीता म्हणतात ना, जिची ब्रह्मदेव आणि भगवान शंकर स्तुतिस्तोत्रे गातात, सनकादिक ऋषी जिचा आदरपूर्वक आस्वाद घेत ग्रहण करतात. शरद ऋतूमधील चंद्रप्रकाशातील ते कोवळे अमृतकण चकोर पक्षाची पिले जशी मनाने तल्लीन होऊन अभिन्न मनाने एक विचाराने वेचतात. शरद ऋतू शीतलता, शांतता, प्रसन्नता प्रदान करणारा असतो. आकाश निरभ्र असते, त्यामुळे चंद्राची शीतळ टिपूर चांदणे पडलेले असते. त्या चंद्रप्रकाशातील कोवळे अमृताचे कण वेचणारे चंद्रामृताची अतिशय आवड असणाऱ्या चकोर पक्षाची पिले आहेत. त्या पिलांना जमिनीवरच चालता येते, उडता येत नाही, म्हणजे इतर विकारांपासून ते दूर आहेत. त्यामुळे अमृतकण प्राशन करण्याच्या क्रियेत त्यांचे मन पूर्णपणे तल्लीन होते आणि याच चंद्रामृत सेवनाने ती पुष्ट होणार आहेत.
तसा कथेचा प्रसंग आहे. त्या पिलांप्रमाणे श्रोत्याने आर्त भावनेने चित्तात पराकाष्ठेचा हळुवारपणा आणून, म्हणजे चित्तातील विकार दूर सारून बालभावनेने अनन्य होऊन हीच कथा एक आपल्याला तुष्टपुष्ट करून शांतता देणारी, कल्याणकारी आहे असे मानून या कथेचा अनुभव घ्यावा. गीता अध्यात्मशास्त्र आहे, म्हणजे आत्मबोधाचा विषय आहे. एका अंतरंगानेच त्याचा अनुभव घेता येतो. तेव्हा गीतेच्या शब्दातील शाब्दिकता सोडून द्यावी. बुद्धी आत्म्यापर्यंत पोहोचू शकत नाही तरी ती साधन असल्याने बुद्धीत विश्वासाने आत्मसंवेदना धारण करावी. आत्मा इंद्रिय गोचर नसल्याने त्यांच्यात चोरून म्हणजे त्यांना संयमात गुंतवून शब्दाचा भावार्थ अंतःकरणाने उपभोगावा. बोला आधी म्हणजे शब्द हा कानांचा विषय होण्याआधी त्यातील सिद्धांताला आत्मिक जिव्हाळ्याने आत्मसात करावे, सिद्धांताशी एकरूप व्हावे. जसे भ्रमर कमळाच्या पाकळ्यांना न जाणता आतील पराग घेऊन जातात, त्याप्रमाणे या गीता ग्रंथातील बाह्य शाब्दिक सौंदर्याला स्पर्श न करता त्यातील परागरूप, साररूप ब्रह्मरसाचे सेवन करण्याची पद्धती आहे.
ऐसेनी गंभीरपणे स्थिरावलोनी अंतःकरणे आथिला तोची जाणे मानू इये. अहो अर्जुनाचिये पांती जे परिसणया योग्य होती तीही कृपा करुणी संती अवधान द्यावे. हे सलगे म्या म्हणितले चरणान लागोनी विनविले प्रभू सखोल हृदय आपुले म्हणोनिया. जैसा स्वभावो मायबापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा तरी अधिकची तयाचा संतोष आथी. तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणितला तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू पायी. परी अपराध तो आणिक आहे जे मी गीतार्थू कवळू पाहे ते अवधारा विनवूलाहे म्हणोनिया. हे अनावर न विचारिता वायांची धिंसा उपनला चित्ता येरवी भानुतेजी काय खद्योता शोभाथी. की टिटिभू चांचुवरी माप सुये सागरी मी नेणतू त्यापरी प्रवर्ते येथ. ऐका आकाश गिंवसावे तरी आणिक त्याहुनी थोर होआवे म्हणून अपाडू हे आघवे निर्धारिता. किंवा आपले स्थान न सोडता चंद्र विकासी कमरिणीकडून उगवता चंद्र आलिंगीला जातो. हे प्रेमसौख्य भोगण्याची अनोखी रीत ती कुमुदिनीच जाणते. अशा प्रकारे जो इंद्रिये, मन, बुद्धी यांना स्थिर करून गांभीर्याने शांत व स्थिर अशा एकाग्र झालेल्या चित्ताने युक्त आहे तोच या ग्रंथातील महती जाणू शकेल की हो. श्रोत्यांना उद्देशून माऊली म्हणतात, अहो अर्जुनाच्या पंक्तीला बसून गीता ऐकण्यास जे पात्र आहेत म्हणजेच अर्जुना इतके अधिकारी श्रोते आहेत, तीही कृपा करुणी संती अवधान द्यावे. आपण आज्ञा केली असे गुरूंना वाटू नये म्हणून माऊली लगेच म्हणतात, प्रभू असे मी लढीवाळपणाने म्हटले. आपले हृदय अथांग आहे, आपण उदार मायबाप आहात म्हणून मी आपल्या पायापाशी ही विनंती केली. आपले मूल बोबड्या उच्चारात बोलले तरी जास्तीत जास्त सुखसमाधानी होणे हा त्या आईबापांचा जसा स्वभावच असतो, त्याप्रमाणे तुम्ही सज्जनांनी माझा स्वीकार केला आहे. शिवाय मला आपले म्हणजे लेकरू म्हटले
त्या अर्थी माझ्यातील न्यूनता स्वाभाविकपणे सहन कराल, त्यासाठी मी तुमची मनधरणी काय म्हणून करू? परंतु येथे माझा खरा गुन्हा तर वेगळाच आहे, तो म्हणजे योग्यता नसताही मी गीतार्थ आकलन करू पाहत आहे. ह्याच कारणाने म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेत आहे, म्हणून ते निरूपण आपण ऐकावे अशी प्रार्थना करण्याचे धैर्य करीत आहे. हे गीतार्थ म्हणजे बालबुद्धी असणाऱ्या मला न आवरणारा असा व्यापक आहे. याचा विचार न करता निष्कारणच या कामी माझ्या मनामध्ये धैर्य उत्पन्न झाले आहे. नाहीतर सूर्यप्रकाशात काजव्याच्या लुकलुकण्याची शोभा असते काय? छोटीशी टिटवी पक्षिणी आपल्या एवल्याशा चोचीच्या मापाने अथांग सागरातील पाणी उपसण्याचा प्रयत्न करते, तसा मी अजाणत्यासारखा गीतार्थाचे माप घेण्यास म्हणजे गीतासागराचा ठाव शोधण्यास प्रवृत्त झालेलो आहे. हे पहा, आकाशाला घवसणी घालायची असेल तर आकाशा इतकेच मोठे व्हावे लागेल. तुका आकाशा एवढा, आकाशापेक्षा एक परब्रह्मच मोठे आहे, अत्यतिष्ठत दशांगुलम. गीता ही वाङ्मय मूर्ती प्रभूची आहे. तेव्हा या सर्व गोष्टींचा विचार केला असता म्हणजे जोपर्यंत जाणीव आहे तोपर्यंत भगवंत इतके मोठे किंवा गीतार्थ आकळण्या इतके मोठे होता येत नाही, म्हणून गीतेवर व्याख्यान करणे माझ्यासारख्याला अशक्य आहे.
या गीतार्थाची थोरवी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्नो करी चमत्कारोवनी, तेथ हरू म्हणे निणीजे. देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे. गीता तत्व हा वेदार्थ सागरू, जया निद्रिताचा घोरू, तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे जे अगाध, जेथ वेडावती वेद, तेथ अल्पमी मतिमंद काई होय. हे अपार कैसेनी कवळावे, महातेज कवणे धवळावे, गगन मुठीसु वावे, मशके केवी. परी एथ असे एकू आधारू, तेणेची बोले मी सधरू, जे सानुकूल श्रीगुरु ज्ञानदेवो म्हणे. येरवी तरी मी मूर्खू, जरी झाला अविवेकू, तरी संत कृपादीपकू सोजवळू असे. लोहाचे कनक होय, हे सामर्थ्य परिसींचं आहे, की मृतही जीवितल आहे, अमृतसिद्धी. या शास्त्राची थोरवी स्वतः भगवान शंकर निरंतर विशद करून सांगतात. ते ऐकून देवी भवानी विस्मय पाहून महादेवालाही आराध्य असणाऱ्या गीतेबद्दल विचारणा करते. त्यावेळी भगवान शंकर म्हणतात, हे देवी, तुझे रूप नित्यनूतन असल्याने कसे आहे हे सांगता येत नाही ना? तसे हे गीतातत्व जेव्हा जेव्हा पहावे तेव्हा तेव्हा नित्य नव्याने प्रतीत होत जाणारे आहे. गीता तत्व प्रत्येकाला मनोहर वाटते आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये सर्व काळी सर्व समस्यांना सोडवण्याचे सामर्थ्य गीतेमध्ये आहे. गीताशास्त्र हे कधीच कालबाह्य होणारे नाही, म्हणून नित्यनूतन आहे. हा वेदार्थरूपी सागर ज्या भगवंताचा झोपेतला उच्छ्वास आहे, त्याच भगवंताने ही गीता येथे स्वमुखाने अर्जुनाला सांगितली. असे जे गीताशास्त्र असीम आहे की ज्याच्यामुळे वेद सुरक्षित राहिले. या ठिकाणी मी तर अल्पज्ञ आणि जडबुद्धीचा असल्याने ते गीताशास्त्र जाणू शकतो काय?
हे अमर्याद असे गीताशास्त्र, जेथ वेडावती वेद तेथ कसे आवाक्यात आणावे, सूर्याला कसे उजळावे, एखाद्या चिलटाने आकाशाला मुठीत कसे बरे धरून ठेवावे. परंतु एक आधार आहे, त्याच्या सामर्थ्यावर मी विसंबून आहे, कारण सद्गुरू श्री निवृत्तीनाथ मला पूर्ण अनुकूल आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. नाहीतरी तसा मी मूर्खू जरी झाला अविवेकू तरी संतकृपा दीपकू सोजवळू असे. मूर्ख लोह म्हणजे मृत, विवेक कनक म्हणजे जीवित, संतकृपा परिस म्हणजे अमृतसिद्धी अशा जोड्या.
जरी प्रकटे सिद्ध सरस्वती तरी मुकयाही आथी भारती, एथ वस्तू सामर्थ्य शक्ती नवलकई. जया ते कामधेनु माये तयासी अप्राप्य काही आहे, म्हणून मी प्रवर्तोलाहे ग्रंथीन इये. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करुनी घेयावे हे तुम्हते विनवितू असे. आता देई जो अवधान तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू, ते आपुलिया परी अलंकरितू भलतया परी. तेव्हा श्रीगुरु म्हणती, राही हे तुझ बोलावे नलगे काही, आता ग्रंथाचित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्ती दासू पाऊनी परम उल्हासू, म्हणे परियसा मना अवकाशू देऊनिया. सरस्वतीच्या कृपाप्रसादाने प्राप्त झालेली विद्या म्हणजे सारस्वती जर सिद्ध होऊन प्रकट झाली तर मुक्याला सुद्धा वाणी प्राप्त होते. यात नवलते काय? कारण हा तर सरस्वतीच्या शक्तीचा प्रभाव आहे. म्हणजे माझ्या ठिकाणी दिसणारा विवेक हा गुरुकृपेच्या शक्तीचा प्रभाव आहे. ज्याच्याजवळ कामधेनू ही गाय आहे त्याला अलभ्य असे काही असू शकते का? म्हणजे माझे गुरु कामधेनू आहेत, म्हणून मी या ग्रंथनिरूपणाच्या कामी उद्युक्त झालो आहे. तरी या निरूपणात काही उणीव असेल ती पूर्ण करण्यासाठी त्यात भर टाकावी, काही अधिकही असेल ते वगळून टाकावे व बाकीचे सर्व मान्य करून घ्यावे अशी तुम्हाला विनंती करीत आहे. ज्याप्रमाणे सूत्रधार जशी दोरी नाचवील तशी दोरीच्या अधीन असलेली लाकडाची यांत्रिक बाहुली नाचत असते, त्याप्रमाणे तुम्ही बोलावयास लावाल तसा मी बोलेन. आता लक्ष द्यावे. तसे मला साधू संतांनी आपला कृपांकित केले आहे. ते आज्ञा करतील तो निरोप तुमच्यापर्यंत पोहोचविणारा मी निरोपी आहे. त्यांनी मला आपला समजून मनाला आवडेल त्या पद्धतीने विभूषित करावे. तेव्हा सद्गुरू म्हणतात, असू दे, हा विनवणीचा सूर पुन्हा पुन्हा अळवण्याचे काही कारण नाही. अरे आता गीताग्रंथाच्या स्पष्टीकरणाकडे त्वरित लक्ष दे. अशा या प्रेरक शब्दांमुळे आनंदातिशयाने अंतःकरण भरून येऊन श्री निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, मनाला स्वच्छ आणि स्वस्थ करून ऐका पुढचा भाग. जय जय राम कृष्ण हरी.